नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 30,000 प्लस शिक्षक भरती या ठिकाणी होणार आहे. शिक्षक भरती संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर राज्यातील पहा 50,000 शिक्षकांच्या टप्पा अनुदानाचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर मित्रांनो पहा, या ठिकाणी आता भरती रोखल्याने राज्यामध्ये 30,000 शिक्षकांची पदे रिक्त होणार आहेत. पहा, भरती रोखल्यामुळे काय होणार आहे, तर राज्यामध्ये 30,000 शिक्षकांची पदे रिक्त होणार आहेत. मग मित्रांनो, आता 30,000 जागा भरल्या जातील का, त्याच्यानंतर याचा निकाल कधीपर्यंत लागेल, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करू. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. पहा, बातमी काय, राज्यातील पहा या ठिकाणी पहा काय म्हणलेले मित्रांनो, राज्यातील 2000 शाळा, 15,000 तुकड्या आणि 50,000 शिक्षकांना 2014ला टप्पा अनुदान देण्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. मात्र गेल्या 2 वर्षात टप्पा अनुदान मंजूर न झाल्याने या शिक्षकांची आझाद मैदानावर उपोषण सुरू केले होते. मात्र आता हा टप्पा अनुदान देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनीच केल्याने हा प्रश्न मार्गी लागला असताना शिक्षक भरती रोखल्याने राज्यातील 30,000 शिक्षकांची पदे रिक्त होणार. पहा, शिक्षक भरती रोखल्यामुळे राज्यातील 30,000 पदे रिक्त होणार आहेत. पहा, राज्यातील जवळपास अंशतः व विना अनुदानित 3,000 शाळा, 15,000 तुकड्या, वाढीव 20% टप्पा अनुदान मार्च 2025 पर्यंत अपेक्षित आहे. मात्र आर्थिक वर्ष संपायला 2 महिने शिल्लक आहेत, तरी देखील पहा त्याचा आढावा घेऊन अनुदानासाठी निधी मिळाला नसल्याने अर्धा लाख पहा निधी मिळाला नसल्याने अर्धा लाख शिक्षक पगारवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. म्हणजे जवळपास मित्रांनो अर्धा लाख शिक्षक जे आहेत, म्हणजे जवळपास 50,000 शिक्षक, काय अर्धा लाख म्हणजे काय 50,000 शिक्षक याच्यामध्ये व जे काही पगार वाढ आहे त्या प्रतीक्षेमध्ये आहेत. सेवा संच रखडल्याने व सरकारच्या तिजोरीत खणखणाट असल्याने शिक्षण खात्याकडून निधीसाठी प्रस्ताव पाठविण्यात आला नसल्याने समोर आले आहे. राज्य सरकारने अतिरिक्त शिक्षकाबाबतचे धोरण प्रत्येक वेळी बदलत असल्याने त्यावर 10 पटसंख्या असलेल्या शाळा सुरू ठेवण्याच्या की बंद करायच्या याबाबत निर्णय अधांतरी असल्याने शिक्षक समायोजन प्रक्रिया सुरू केली नाही. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी ज्या शाळेमध्ये तर पहा या ठिकाणी राज्यातील शिक्षकांची 30,000 पदे रिक्त आहेत. शिक्षक भरती आता ऑनलाईन पोर्टलद्वारे केली जाते. मात्र या पोर्टलमार्फत पहा या पोर्टल मार्फत ही भरती प्रक्रिया पूर्ण मान्यता दिली गेली नाही. शाळेतील रिक्त असलेल्या पदाच्या 25% पदे भरण्याबाबत निर्णय झाला, मात्र त्यावरही कार्यवाही झाली नव्हती. त्यावर कार्यवाही झाली नाही. हे प्रश्न रेंगाळत राहिल्याने भरती प्रक्रिया थांबली आहे. दुसऱ्या बाजूला टप्पा अनुदान न मिळाल्याने राज्यातील 2000 शाळेमध्ये 15,000 शिक्षक आझाद मैदानावर आंदोलनासाठी गेले आहेत. त्यामुळे शाळा सुरू झाल्या तरीही शिक्षक नसल्याने मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तुकडी लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य सरकारने पैसे जात असल्याने पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये राज्य सरकारचे पैसे जात असल्याने अतिरिक्त अनुदानाचा टप्पा मंजूर होऊनही त्याला अनुदान दिले गेले नाही. आता हे टप्पा अनुदान देण्याची घोषणा सरकारने केली आहे, मात्र शिक्षकाचे समायोजन रखडलेले आहे. या सर्व प्रश्नामुळे नवीन शैक्षणिक वर्षामध्ये शाळेसमोर नवीन आव्हाने उभी राहिली आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर शिक्षक भरती रोखण्यात आली आहे. पहा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिक्षक भरती रोखण्यात आली, त्यामुळे या जिल्ह्यात जवळपास 3000 शिक्षकांची पदे रिक्त आहेत. म्हणजे एकट्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत? 3000 जागा या ठिकाणी एकट्या सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. पदभरती रोखली गेली आणि समायोजनाची स्थगिती मिळाली, त्यामुळे 10वी 12वी बोर्डात राज्यात पहा नंबर 1 ठरत असलेल्या कोकणातील शाळेसमोर अपुऱ्या शिक्षकांचा प्रश्न जटिल झाला आहे. जटिल होणे म्हणजे काय? जास्त गुंतागुंतीचा होणे. ठाण्यातही जवळपास मित्रांनो 400 पदे रिक्त आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास किती 400 पदे रिक्त आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये रिक्त पदाचा आकडा जवळपास 800च्या घरामध्ये आहे, तर रत्नागिरीमध्ये 600हून अधिक पदे रिक्त आहेत. पहा, रत्नागिरीमध्ये 600हून अधिक पदे रिक्त आहेत. ग्रामीण भागातील पदे सर्वाधिक रिक्त असल्याने या जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न जटिल झाला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पहिली ते चौथीपर्यंत बऱ्याच शाळेमध्ये एकच शिक्षक आहे, त्यामुळे विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसानसुद्धा होते. त्यामुळे लवकरात लवकर जागा भरत असं मित्रांनो या ठिकाणी ती स्थानिक लोकांची मागणी केली जाते. तर पहा, 11 वर्षापासून 20% अनुदानावरच आहेत. त्यांना मागच्या वर्षी 20% अनुदान दिले, त्यानंतर याच अंशतः हे अनुदानासंदर्भामध्ये हे आपल्यासाठी महत्त्वाचं नाही, परंतु आपल्यासाठी महत्त्वाचं हे होतं कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत, कोकणामध्ये जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये थर्ड टेटमध्ये किती जागा येतील हे आपण या ठिकाणी पाहिलेले. म्हणजेच मित्रांनो याचा अर्थ कोकणामध्ये सर्वात जास्त रिक्त जागा आपल्याला शिक्षकाच्या बघावयास मिळत आहेत. त्यामुळे मित्रांनो शिक्षक भरती या ठिकाणी मोठी होऊ शकते, मात्र ही संच मान्यता थोडीफार आपल्याला अडचण ठरू शकतो. त्यामुळे ही संच मान्यता जर रद्द झाली तर निश्चितच मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये 20 ते 25 हजार शिक्षक भरती या ठिकाणी होऊ शकते. तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.